खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत सर्व परिसरामध्ये चोरांची दहशत पाहायला मिळत आहे. 2 महिन्यांपासून परिसरामध्ये अनेक चोरीच्या घटना घडल्या, मात्र आता हे चोरटे रोजच परिसरात हत्यार घेऊन रात्रीचे फिरत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली असून दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. खापरखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरात गेल्या 2 महिन्यांपासून चोरांच्या दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. लग्नाकरिता बाहेरगावी गेलेले दहेगाव येथील एका घरी लाखोंच्या मालाची चोरट्यांनी चोरी केली आहे. नंतर खापरखेडा येथील बाहेरगावी गेलेल्या शर्मा नामक ठेकेदाराच्या घरी चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला टाकला. यानंतर पारशिवनी टी पॉईंटवर असलेली ATM machine चोरट्यांनी घेऊन गेले. नंतर काही दुकाने फोडण्याची घटना घडली. परिसरात 2 महिन्यात 8 चोरीच्या घटना घडल्यात. यामध्ये पोलिसांनी 6 घटनेमध्ये चोरीचा छडा लावत सोन्या चांदीचे दागिन्यांसह चोरांना अटकही केली. मात्र परिसरात चोरीच्या दहशतीचं वातावरण काही थांबलं नाही. आता तर चोरटे दररोज वेगवेगळ्या वार्डात चोरटे चेहऱ्यावर काळे कलर लावून हत्यारे आणि डोळ्यात फेकणारे कलर केमिकल घेऊन फिरत असल्याचं परिसरात जोरदार चर्चा आहे. अगोदर तो कोणी बाहेरगावी गेलेल्या लोकांच्या घरी चोरटे लक्ष ठेवून चोरी करत असल्याचं दिसून येत होतं. मात्र आता लोक राहत असलेल्या घरीच लोकांना बंदी बनवून चोरी करायची योजना चोरांनी आखली की काय असं चित्र दिसून येत आहे. परिसरातील बऱ्याच नागरिकांनी रात्रीचे हतियार घेऊन चोरटे फिरत असल्याचं पाहिलं असल्याचं सांगत आहेत. काही नागरिकांनी रात्रीच्या 2च्या सुमारास चोरांचा पाठलाग केलाय, मात्र चोर पळ काढण्यास यशस्वी झाला असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र चोरटे रोजच हतियार घेऊन परिसरात फिरत आहे की कोणी तरी अफवा निर्माण केली की काय यावर दुमत सुद्धा आहे. परिसरात चोरांची दहशत निर्माण झाल्यानं अनेक संघटना आणि महिला मंडळांनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन दहशत निर्माण करणाऱ्या चोरांना अटक करण्याची मागणी करून पूर्वीसारखे सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची मागणी केली आहे. पोलीसही आता रोज परिसरात पेट्रोलिंग करत आहे. नागरिकही लाटे घेऊन रात्रीचं जागरण करत आहे. तरीही चोरांची दहशत कायम दिसत आहे. चोर समजून नागरिकांनी एखाद्याला मारण्याचीही भीती निर्माण झाली आहे. चोरट्याचं वातावरण पाहता अनेकांनी CCTV कॅमेरे घेऊन आपल्या घराबाहेर लावलेत. रोज CCTVचे फुटेज व्हायरल होत असून चोर दिसल्याचे दावे करण्यात येत आहेत. या घटनेबाबत खापरखेडा पोलीस निरीक्षक कतलाम यांना विचारलं असता ऑफ कॅमेरा त्यांनी ही सर्व अफवा असून आम्ही पेट्रोलिंग वाढवलेली असल्याचंही सांगितलंय.
असे या, असे या, असे या, असे.
Rajesh Khandare, Vidarbha Star News.